आम्ही आता चाललोय, उद्या आम्ही अयोध्याला पोचणार. पहिली माझी आज पहिला दिवस आहे. आता निघते घरातून सगळे सोडायला.
येताना आम्हाला काहीतरी घेऊन या.
आम्ही तिघी चाललेलो आहे. छोटी मुलगी पाटी आहे ती, हा ऐनबाई आणि मी, आणि हे तिघे आम्हाला सोडायला आलेले आहेत.
मी नाही चालली.
मोठ्या मुलीची नणंद, मोठी मुलगी आणि जावई बापू आम्हाला सोडायला आलेत. आणि मी निघाले पिकनिकला. माझा मागच्या वेळेला माझ्या अंगाशी लावलेला आहे ज्या लोकांनी, त्यांना खास आव्हान आहे. आता पण मी पिकनिकला चालले आणि आता काय माझ्यावर खोटा आळ आणतील, तेव्हा माझ्यावर खोटा आळ आणलं, मी पिकनिकला गेले नव्हते म्हणून. पण आज चालले आणि कलमकर कधी थांबणार नाही. चला आम्ही चाललेलो आहे फिरायला, पिकनिक चाललेली आहे आमची. आज 2ची गाडी होती, लेट आहे. आता आम्ही 8 वाजले रेल्वे स्टेशनलाच आहे. संध्याकाळी 6ला आलो. चला उद्या आमच्या अयोध्येला पोचणार आम्ही उद्या. चलो अयोध्या, अयोध्या चलो. भजनी मंडळ अयोध्या चलो. हे दाढी वाटते. उद्या आम्ही अयोध्येला जाणार आहे, परवा काशीला जाणार आहे.
अक्कलकोटला निघाले ना.
बाय. रे हे एक जमाना असा होता, गेला तो.
नाही, मी त्या म्हटलं गाडी घेतली म्हटलं जेवण. आणि इकडे उशीर झाला आता नाही काय.
कैसे भैया, कैसा दिया? 20 रुपए एक. काय का बनता है ये? काय का बनता है? अरे हम बच्चे थे तभी ये खाया है ना, अभी डाल रही हो. एक जमाना था हमारा, एक घंटी बजाते थे तो भाग के जाते थे, इसलिए वीडियो डाल रहे. 20 रुपए है काय?
आणि पिण्याचे पण
दो एक.
काय तर उद्या बरोबर राहत.
घंटी दिखाओ, घंटी दिखा, घंटी. ए गया रेड वाला दो. एक घंटी दिखा. एक जमाना था ये घंटी बजाते हम लोग भाग के आते थे घर से बाहर.
आता तोंड आमचं गोड गोड करूया आणि मग सुंदर असा प्रवास करूया.
लहानपणाची आठवण आली ना?
हो.
अरे घंटी नहीं बजाया तूने.
बचपन याद आया, बचपना. दिले ना.
20 रुपए दिए ना मैंने. वही. अरे क्या भैया तू.
ए, 40 रुपये दे वापिस, 20 दे.
हे बघा, लहानपणाची आठवण आली.
बचपना याद आया, बचपना.
हे आम्ही खायचो लहानपणी आणि हट्ट करायचो तर काय बोलायचे की म्हातारीचे केस आहेत
हा, म्हातारीचे केस.
असे बोलायचे.
आणि कितीला मिळायचं? 25 पैशाला.
हा, आणि म्हातारीचे केस म्हणून.
तुला का नाही?
घ्या ना उपवास, साखरेच आहे.
साखरेचं आम्ही बघितलंय.
टायमिंग काय दिलाय तो चेक.
ते आलेले आहे. आता वाजले किती? 9 वाजले, दुपारची 2. 9 वाजता कल्याण स्टेशनला आमची गाडी आली. आम्हाला ट्रेन मिळाली. आता फायनली ट्रेनमध्ये बसलेले आहे.
सुपर्णाला अशी लोक वर.
हा, सगळे झोपलेले आहेत. आमच्या बरोबरच्या महिला इनबाई झोपलेल्या आहेत.
तब हम खड़े रहे, हम कहें कि बाहर जा तो चलिए।
सौदेबाजी का हो जाते कैसे? उनकी हिम्मत रही सौदेबाजी करे की।
तो हम कहें कि चलिए वो दिखाई दे एक बार, फिर उसके बाद।
या जेवायला सगळेजण. आम्ही जेव 10 वाजलेले आहेत. जेवण घेतोय आम्ही आता. या जेवायला. हे बघा, घरचं जेवण आज.
Good morning. आता इटारसी जंक्शन. आता उठले आहे. बघितलं तर आता हे बघा, इटारसी जंक्शन. सकाळचे 8 वाजलेले आहेत. 8 वाजता मी इटारसी जंक्शनला पोचले आहे. एक 5 मिनिटे गाडी थांबलेली.
बोलल्याने थोडी होत.
ह्या आमच्या ग्रुपमधल्या आहेत पुढच्या दोन.
हाय.
नाश्ता झाला आहे. भाभीने मला इडली दिली. आता इडली खाल्ली. डोंबिवलीवरून आलेत त्या.
काय बोलून नाही देत, काय नाही, आणि मग बोलतेस हे कर आणि ते कर.
थांब.
चना कच्चा है.
काकडी आहे, खीरा बोलतात ते. ये कितने का? मावशीची श्रुतिका, तिला व्हिडिओ पाठवते. इकडे बघ.
कोण आहे?
श्रुतिका, व्हिडिओ पाठवते तिला.
कोण श्रुतिका?
मावशीची बिल्डिंग मधल्या आहेत मैत्रिणी, त्यांना भेटायला चाललेली आहे. बघूया कुठे आहेत. बघत चला आजूबाजूला.
इसके बाद
बघा ना, गार पण वाटते ते नुसतं काय चांगलं
थंड पण वाटत.
नाही. कुठे गेले? हे बघा, आपली भेटली माणसं ओळखीची.
तुमच्याकडे लय थंड आहे. मग काय, आमच्याकडे थंडच नाही.
बघा,
हो.
चाय वाला, चाय वाला,
अच्छा आवाज निकालना है.
चाय वाला, चाय वाला.
चाय कितने की लो चाय?
अरे चाय कितने का है?
अरे बस 20 रुपए का है.
अरे इतना महंगा नहीं परवड़ता है.
आप पी के देखो तब फिर बताओ कितने का देंगे.
अरे पी के देखेगा, पैसा अच्छा नहीं लगेगा तो पैसा नहीं देगा.
हाँ हाँ चलो.
हाँ, इतना क्या डाला है उसमें?
अरे अपना दिल डाला है इसमें.
अरे दिल तो अच्छा है लेकिन तुम्हारा हाथ अच्छा नहीं ना, वो मिट्टी में डालता है तू कैसा पिएगा तेरे हाथ का चाय?
डर रहा है.
1:45 वाजता आम्ही अयोध्यामध्ये उतरलेलो आहे.
आ रहा है, आ रहा है, बोलने के लिए ये क्या इधर है,
रात्रीचे 1:45 वाजलेले आहेत.
वो बुला रहा है, बुला रहा है.
2 वाजलेले आहेत. आम्ही विक्रममध्ये सर्व बसलेले आहे.
आंटी सर आगे करिए आंटी.
हा, आम्ही रूममध्ये पोचलेलो आहे आणि आम्ही आता झोपतोय. झोपण्याची तयारी. रात्रीचे 3:45 झालेले आहेत. कुठे झोपली? कपाट इकडे टॉयलेट आहे. AC non AC सांगितलेलं त्यांनी, पण आम्ही काय केलं, त्यांचा तो नोकर होता, त्यांना आम्ही दिले पैसे, म्हटलं लावून द्या मला AC.
चोरी किया.
आमचा जो लीडर होता त्यांनी नॉन AC room सांगितलेलं.
स्वतःला एसी घेतला असणार.
स्वतःला AC घेतला असेल, आम्हाला नॉन AC, AC आहे पण आम्हाला सांगितलं नॉन AC आहे म्हणून. त्याला म्हटलं 50-100 रुपये घे आणि मग आम्हाला AC लावून दे. त्यांना पण बिचारा नाही तेवढी कमाई.
No line no भीड़, दर्शन सीधा बोले face to face Ram ji का करा देंगे।
Good morning. आम्ही आता 6:15 वाजले, रूमवरून निघालो 6 वाजता. आम्ही आता अयोध्येमध्ये लाईनमध्ये उभा आहे, चाललो आहे आतमध्ये. आता मोबाईल काउंटरला ठेवतील म्हणून आतमध्ये नाही घेऊन जायला, इथेच फक्त बाहेर काउंटरला ठेवल्यानंतर नंतर आल्यानंतर पुन्हा बाहेरचं बघूया आपण. इकडे काउंटर आहे, तिथे आम्ही सामान घेतलं, पलीकडे ठेवलं आणि इकडून यायला होतं.
का म्हणजे
बाकी सगळे आतमध्ये बंद आहे, काहीच मार्ग नाही. आणि म्हणून आता आम्ही काय घेतला मोबाईल आणि हे काउंटर.
लवकरच्या इथपर्यंत मोबाईल न्यायचं आणि येतानाही तिथूनच घ्यायचं. ही फ्रंट साईड, ती पहिले दाखवली ती बॅक साईड. मेन मंदिर तर आतमध्ये आहे, पण मंदिराकडे मोबाईल घेऊनच जाऊन देत नाही आहे. रामाची सेना बघा. हे इकडे दशरथ राजाचं महल आहे आणि ही दुकान आहेत ही हनुमान गड्डी.
चक्रवर्ती महाराज दशरथजी की वरती लिहिले बघ.
जी का राजमहल, हा दशरथ राजाचा राजमहल आहे इथे. हे नाव लिहिले ग्रीनमध्ये, हे दशरथ राजाचं राजमहल आहे. आतमध्ये गेल्यानंतर दिसेलच. आधी हनुमंताचं दर्शन घेऊन येऊया. मारुती कुठे राहायचे, मारुती कुठे बसायचे, त्यांचं स्थान अयोध्येमध्ये. हनुमान गड्डी. हनुमान गड्डी. हनुमान गड्डी.
निकास द्वार से ही निकले, निकलने के लिए निकास द्वार बना हुआ है। धक्का मुक्की करने।
हे रामाचं फळ आहे, कंदमुळं.
हा दशरथ राजाचा महल, म्हणजे श्रीराम प्रभूचे वडील दशरथ राजा, दशरथ राजाचा हे राजवाडा आहे, महल श्रीराम. हे बघा, एवढा मोठा महल आहे दशरथ राजाचा. जय श्रीराम, जय श्रीराम. राम लक्ष्मण जानकी माता. हे आपल्या दशरथ राजाचा राजवाडा आहे, महल आहे.
मम्मी, नक्की तिथे दशरथ राजाची मूर्ती कोणती आहे काय?
हा. हा, इकडे भवन का भुवन? कनक भवन म्हणजे जेव्हा रामजीचं लग्न झालं तेव्हा सीतामय्याला कैकेयी मातेने जेव्हा मुदिकाई मध्ये काहीतरी द्यावं लागतं ना सुनेचं तोंड बघितल्यावर, म्हणून अयोध्येमधला सगळ्यात सुंदर घर तिला मुदिकाई, हां, जेव्हा तिचं पदर उचलून तोंड बघितलं तेव्हा तिला ते हे गिफ्ट केलेलं होतं, तेही ते कनक भवन म्हणून. कनक भवन श्री अयोध्याजी सीतामायाला गिफ्ट भेटलेलं मंदिर सासूकडून, कैकेयी मातेकडून भेटलेलं हे कनक भवन गिफ्टमध्ये. आता हे कलियुग आहे म्हणून मातीचं आहे, पण जेव्हा त्यांच्या राज्यामध्ये हे सोन्याचं महल दिलं होतं असे इथले लोक सांगत आहेत. सोन्याचे महल दिलेला सुनेला मोदीकाईमध्ये कैकेयी मातेला. चला आपण आतमध्ये एंट्री करूया.
चप्पल उतरायच्या. चला. हे बघा, सीतामय्याला दिलेले हे महल कैके मातेने दिलेले. ही एंट्री आहे. वरती पण बघा छान. हे बघा, पूर्वीचं जुनं सगळं आहे. हे असं देवळी, त्याला देवळ्या बोलायच्या. प्रभू रामचंद्राच्या काळामधलं आहे हे. बापरे, केवढं मोठा महल दिला होता गिफ्ट बघा. चल चला, हनुमानजी सीतामय्याच्या बंगल्याच्या बाहेर हनुमानजीचं स्थान येते.
काय?
हनुमानजींचं स्थान आहे.
हे हनुमानजीचे नाही, हे सीता.
झोप नाही ना हो झाली.
मोठा हनुमान. धरा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री जय सीताराम, जय सीताराम, जय सीताराम.
9:30.
सगळेच नंतर बघू.
जेवण आलेलं आहे आमचं. आम्ही जेवायला बसलेलो आहे.
बरोबर आहे, राहू दे. राहू दे हो.
वीडियो. सब लोग खाना खा रहे हैं, हमारे ग्रुप के लोग, डोंबिवली वाले. नहीं.
बोलेगा प्लेट खत्म करके बैठे हैं.
क्या करे अभी. सगळ्यांचा ग्रुप.
इथं 35 लोकांचा ग्रुप आहे. अयोध्यावरून आम्ही निघालो. दुपारचे 12:30 झालेले आहेत आणि 4 वाजता पोचलो आम्ही. त्याच्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो सकाळी 6 वाजता. दर्शन वगैरे करून, आता जेवण वगैरे करून आम्ही हॉटेलवरती 12 वाजता निघालो आहे काशीला जाण्यासाठी. हे आमचा ग्रुप सर्व.
ताई आल्या बाजूच्या निघून तेव्हा मी यांना गेलं सलाम करायला. सगळे खाली.
तीन गाड्या केलेल्या आहेत. ए ए एरिया का नाम क्या है ये? हाँ, टकवा.
ढकवा ढ ढ ढकवा.
हाँ, ढकवा क्या? ढकवा बोलो, ढकवा. हे ढकवा म्हणून आहे. इथे आम्ही हॉटेलमध्ये चहा प्यायला उतरलेलो आहे. ढकवा म्हणून एरिया आहे. हाँ, ये हमारे हमारे बस का ड्राइवर है ये. नाम बोलो भैया. पठान. और ये भी अच्छे लोग हैं, हम लोग का अच्छे से लेके जा रहे हैं. चाय पीने के लिए इधर उतरे हम लोग.